नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सुप्रसिद्ध अभिनेत्री उषा चव्हाण यांच्याबद्दल. Bollywood Kismat या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. उषा चव्हाण यांचा जन्म सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्नमध्ये पुण्यामध्ये झाला होता. त्यांचे कुटुंब लोकनाट्य आणि नाट्य यामध्ये व्यस्त असायचे. त्यांच्या कुटुंबातील अनेक व्यक्ती ह्या कलाकार मंडळी होत्या. कलाकार कुटुंबात जन्मलेल्या उषाताईंनी सुद्धा अशीच कौशल्य विकसित केली. त्यांच्या आईने दिग्गज अभिनेता पृथ्वीराज कपूरबरोबर अनेक मूक चित्रपटात काम केले होते. उषाताई यांचं लग्न दत्तात्रय कडू देशमुख यांच्याबरोबर झाले होते. ते पुण्यातील जमीनदार होते. त्यांच्या मालकीची जवळजवळ सव्वीस एकरपेक्षा जास्त जमीन पुण्यामध्ये होती. उषाताईंच्या मुलाचे नाव हृदयनाथ कडू देशमुख असे आहे. सध्या त्यांच्या कुटुंबात त्यांचा मुलगा हृदयनाथ, सून आणि रोहित आणि रोहन असे दोन नातू आहेत. उषाताई या मनोरंजन क्षेत्रातील असल्या तरी त्यांचा मुलगा हृदयनाथ हा एक मोठा उद्योजक आहे. रोहित याने उषा चव्हाण आणि दादा कोंडके यांचा मुलगा म्हणून बालपणात वाजवू का चित्रपटात भूमिका केली होती. आता आपण बोलूया त्यांच्या चित्रपटातील कारकिर्दीबाबत. मराठी, हिंदी चित्रपटांबरोबर त्यांनी तेलुगू चित्रपटामध्ये सुद्धा काम केले आहे. शिर्डी के साईबाबा या मनोज कुमार स्टारर चित्रपटात सुद्धा त्यांनी काम केले होते. उषा चव्हाण यांनी शंभरहून अधिक चित्रपटात काम केले. त्यापैकी ऐंशी ते नव्वद चित्रपट गोल्डन अँड सिल्वर जुबली होते. अभिनेते दादा कोंडके यांच्या समवेत त्यांनी अनेक चित्रपट केले आहेत आणि या दोघांना प्रेक्षकांनी खूप पसंती दिली होती. उषा चव्हाण यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सोंगाड्या या कॉमेडी चित्रपटात काम केले. यानंतर कलावतीच्या भूमिकेत डान्सर म्हणून उषा चव्हाण यांना नामांकित केले. वसंत सबनीस यांनी लिहिलेल्या एका कथेवर सोंगाड्या आधारित होता. त्याचे दिग्दर्शन गोविंद कुलकर्णी यांनी केले होते. अभिनय चित्र नावाचे उषा चव्हाण यांचे स्वतःचे फिल्म प्रोडक्शन हाऊस आहे. त्यात बऱ्याच चित्रपट आणि टी व्ही मालिका तयार केलेल्या आहेत.
उषा चव्हाण यांनी एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये अनुक्रमे गौराचा नवरा आणि धरपकड असे दोन मराठी चित्रपटांची निर्मिती केली होती. एकूणच त्यांनी नव्वद ते शंभरपेक्षा जास्त चित्रपट केले आहेत. केवळ एक उत्तम अभिनेत्रीच नाही तर त्या मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील एक प्रतिभावान नर्तक देखील आहेत. त्यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये मनावर उडणारी नृत्य सादर केली आहेत. लोक उषा चव्हाण यांना त्यांच्या अभिनयाद्वारे आणि नृत्याद्वारे ओळखत असले तरी त्या एक चांगल्या गायिका देखील आहेत. त्यांनी त्यांच्या काही चित्रपटांमध्ये स्वतःच्या आवाजामध्ये गाणी गायलेली आहेत. त्यापैकी एक म्हणजे मराठी चित्रपटात मुक्काम पोस्ट ढेबेवाडी मधील हिरव्या माडीचा जिना अवघड या गाण्यासाठी त्यांनी त्यांचा आवाज दिलेला आहे. त्यांनी स्वतःचे करिअर स्वतः घडविले आणि त्यांच्या परिश्रम आणि सौंदर्याच्या जोडीने मराठी चित्रपटात अव्वल स्थान गाठले. दादा कोंडके आणि उषा चव्हाण यांची जोडी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये हिट ठरली. त्यांनी अनेक असे हिट चित्रपट दिले आणि त्याचबरोबर त्या चित्रपटातील गाणी ही लोकांना भावली, आवडली. उषा चव्हाण यांनी मराठीमध्ये अनेक चित्रपट केले. त्यांची नावे अशाप्रमाणे होती: केला इशारा जाता जाता एकोणीसशे पासष्ट, खंडोबाचे ऐन एकोणीसशे अडुसष्ट, सोंगाड्या एकोणीसशे सत्तर, एकटा जीव सदाशिव एकोणीसशे बहात्तर, पांडू हवालदार एकोणीसशे पंच्याहत्तर, शिर्डी के साईबाबा एकोणीसशे सत्याहत्तर, राम राम गंगाराम एकोणीसशे सत्याहत्तर, नाव मोठे लक्षण खोटे एकोणीसशे सत्याहत्तर, फटाकडी एकोणीसशे ऐंशी, चोरावर मोर एकोणीसशे ऐंशी, मोसंबी नारंगी एकोणीसशे एक्क्याऐंशी, आले अंगावर एकोणीसशे ब्याऐंशी, तेरे मेरे बीच में एकोणीसशे चौऱ्याऐंशी, फांसी का फंदा एकोणीसशे शहाऐंशी, अंधेरी रात में दिया तेरे हाथ में एकोणीसशे शहाऐंशी, मुखा घ्या मुका एकोणीसशे सत्याऐंशी, पळवापळवी एकोणीसशे नव्वद, सासरचे धोतर एकोणीसशे चौऱ्याण्णव असे त्यांचे काही गाजलेले चित्रपट होते. अशा या महान नायिकेच्या अभिनयाला आणि नृत्याला सलाम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.